आमचे रिपोर्ट, सीडीआर सगळं पहिले.
कोणत्या महिलेच्या पाठीमागे आतापर्यंत आहे?
आता त्याने महिलेचं झालं तर एवढं झालं, ते पुण्यातलं एवढं प्रकरण झालं, ते कुठं इथं झालं, तिथं कुठं तिथं नाही गेल्या मॅडम, आणखी काही ठिकाणी जाऊन तिथं प्रेस कसं घेता येते?
पन्नास हजार साडी.
नाही, त्या मॅडमला जे पद दिले त्या पदाचा त्यानं काय उपयोग केला?
ठीक आहे, असं आपल्यावर अलिगेशन करायला नाही आपण आपण
मग आता आपण बी ते अन्याय केला म्हणजे मग आपल्या काही.
नाही नाही, त्यांचं एकच आहे, पन्नास हजार साडी घालायची, मीडिया समोर यायचं, बाकी कुठलाच नाही देत नाही कोणत्या बाईला.
लेडीजच आहेत ना त्या पण.
फक्त मेकअप मध्ये,
लेडीज आहेत ना त्या पण.
नाही नाही पण लेडीज आहेत नाही, पण लेडीज असल्यानंतर लेडीजला न्याय द्यायसाठीच पद आहे ना ते.
हा, फक्त मॉडेल बनून राहायचे. छोट्या छोट्या गोष्टीवर त्यांनी आजपर्यंत सगळं काढायला पाहिजे होतं बाहेर.
तेच आम्ही म्हणतो ना.
हॉटेलमध्ये किती वाजता गेली, तिथं काय झालं, कसं केलं, कॅमेऱ्याचे फुटेज सगळं पुढे आणायला पाहिजे महिला आयोगानं.
हा, हे मला तेच म्हणायचं हे ह्या सर्व गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी करायसाठी मी स्वतः एक दोन दिवसात आपण जाऊयात. दोन दिवस थोडं दोन दिवस थांबू आणि दोन दिवसात वाटलं तुम्हालाही घेऊन जातो मी, आपण सर्व जाऊ तिथं, सर्वांना बोलवतो.
स- सर आपण जो. हो, जाऊ.
आपण एकदा तिथं जाऊन सगळी माहिती त्यांची मी चौकीत स्वतःच येतो ना, एस पी ला बोलवून सगळं.
अहो, तुम्हाला एक माहित पाहिजे, तपासाच्या अगोदरच त्या फलटणमध्ये जाऊन मुख्यमंत्री म्हणते.